नमस्कार मित्र आपण आज गोळजापूर तालुक्यामध्ये आलो आहे मस्की गावामध्ये तर आपले जे डिस्ट्रीब्युटर आहेत बाबासाहेब वर्णे सर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे तर त्यांनी आपल्या इंडिया ग्रो ब्रँड जो आहे आपला जैविक शेती जो टेक्नॉलॉजी टोटल नॅनो आहे तर कांद्यावर जो रिझल्ट घेतलेला आहे तर त्यांच्याविषयी आपण जाणून घेऊया ते त्यांनी कांद्याविषयी जे काही रिझल्ट घेतलेला आहे तर कुठले कुठले प्रोडक्ट वापरले सर नमस्कार नमस्कार सर आपण जे कांद्यावर प्रोडक्ट यूज केलेत हे कुठले कुठले केले सर इंडिया ग्रो इंडिया सुपर आणि ग्रो मॅजिक हा ग्रोमॅजिक केलं आहे आणि नंतर नंतर, नंतर स्प्रे घेतलेला अच्छा एम आय प्राऊड अच्छा आणि एक स्प्रे घेतलेला आहे फक्त बघा भुआस्त्र सुपर आणि ग्रोमॅजिक आणि एक स्प्रे या तिन्हीच्या चारच्या कॉम्बिनेशन मध्ये पाहायला गेलाय एका तिच्यामध्ये आज सरांच्या मुलाच्या हातामध्ये बघू शकता तुम्ही की हे जे मूळ आहे जे पांढरे मूळ आहे कांद्याचे ते हे बघू शकता तुम्ही कांद्याची साई साईजसुद्धा बघू शकता कारण एकसारखी साईज आहे असं कमी जास्त कांदा जास्त प्रमाणात नाही आहे पण एकसारखी साईज जवळपास नव्वद टक्के कांदा एक साईज कांदा आहे तर मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी जे एक ब्रँड वापरायला पाहिजे तर आपण त्यांना एकदा विचारूया की हे नेक्स्ट टाइम जे काही यांनी आता जे वापरलेले आहे ते तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सर सांगणार ह्या गोष्टी सर मी तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगणार पण मी ते कायमस्वरूपी हेच वापरणार आहे येस सर म्हणजे सांगायचं एवढं तात्पर्य की जर आपण समजा स्वतः जर जैविक खाल्लं तर नंतर आपण कोणालाही जैविक देऊ शकतो नॅचरल देऊ शकतो तर एवढीच विनंती आहे की आज जैविक शेती काळाची गरज आहे तर प्रत्येकाने जैविक ब्रँड आपला इंडिया ग्रो वापरला पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू थँक्यू व्हेरी मच